आणि व्लॉग हीच आहे, पण आता बोलावं मला लागत आहे कारण मी बोलू शकत नाही काहीच.
आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक. 5 मिनिटं त्याला मी छान असं परतून घेतलंय. तर हे बघा, उकडीचे मोदक चालू आहेत.
काहीच
आणि हे बघा,
सगळे एक्सपेरिमेंट हिच्यावर केले जातात बरं. हां,
नाही नाही, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
आज व्लॉग तयार करून राहिली नाही ते का? सिरियसली किती दिवस झालं सांगत आहे व्लॉग तयार करत जा, व घरी असतेस नाही का, तर नाही आपल्याला जमतच नाही ना.
मग
मग काय, सगळे व्लॉग मी तयार करायचे, ऑफिस मीच करायचं, घरी आल्यानंतर व्लॉग मीच करायचे, एडिटसुद्धा मीच करायचं, सगळ्या गोष्टी मीच करायच्या.
तुम्ही
आणि त्या काही गोष्टी आहेत त्याचं क्रेडिट आपण स्वतः घ्यायचं. आजचा ब्लॉग तयार करायला सुरू झालेला आहे. आणि माहिती आहे का, गेले दीड म्हणजे कालही मी हे शर्ट घातलं होतं आणि आजही घातलं होतं, तर हिने आज कॉपी केलेली आहे माझी.
यांनी माझ्या
आणि मला घरी आला म्हणते हा आज मॅचिंग मॅचिंग, कसं काय मॅचिंग? मी मॅचिंग नाही केलं, हिने मॅचिंग केलेलं आहे, आपलं कॉपी केलेलं आहे.
यांनी
आणि आता साधारणतः दुपारचे 2 वाजलेले आहेत.
नाही,
मी आताच मस्तपैकी जेवण केलेलं आहे आणि व्लॉग हीच आहे, पण आता बोलावं मला लागत आहे कारण मी बोलू शकत नाही काहीच. आणि असंच असणार, असं करणार, हे सगळं असा कार्यक्रम सुरू आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही जरा जास्तच जास्तच हे करायला लागले?
नाही जास्तच नाही ना, आता मी आता आलोय मस्तपैकी, मी जेवण केलंय, परत मीच बोलायला लागलोय व्लॉगमध्ये. ही व्लॉग करणार होती आज, तर आता हिचा व्लॉग सुरू झालेला आहे. आता हिला आहे वाटतं आज उपासमारी आहे हिला आज.
मग
उपासमारी म्हणजे उपवास आहे आज तिला, म्हणजे आज चतुर्थी आहे. तर आता त्यामुळे आता तिनं काही अजून खाल्लेलं नाही, आता काहीतरी फराळ वगैरे, काहीतरी साबुदाणा वगैरे आता करणार आहे ते. आणि ते काय पूजा वगैरे करणार आहेत, तर त्याचं तुम्हाला या आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे ती कशा पद्धतीची पूजा करते आणि कशा झाली का?
पूजा झाली माझी ॲक्च्युली. हा,
बरं ठीक आहे, मी माझे शब्द वापस घेतो. आणि आता म्हणजे कशा पद्धतीने आता ही साबुदाणा बनवते. साबुदाणाची रेसिपी तर सगळ्यांना माहीतच आहे साबुदाणा कसा तयार करतात, पण आता हे आमचा कार्यकर्ता कसा साबुदाणा तयार करतो हे आता तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर बघू अजून काय काय आपल्याला आज नाविन्यपूर्ण बाबी, नाविन्यपूर्ण गोष्टी, नाविन्यपूर्ण सगळ्या हे आज काय काय दाखवणार आहे ते आपण बघूया. तर चला मग किचनमध्ये घेऊन जात आहे तुम्हाला आता ते.
तर हे बघा, इथं मी करते आता साबुदाण्याची उसळ. मिरच्या वगैरे टाकून घेतल्यात ना. ते बटाटे आता फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये मी टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट आणि वरून तेल.
तर हे बघा, उसळ झालेली आहे तयार आणि मी आता करणार आहे फराळ आणि तुम्हाला भेटते थोड्याच वेळात. आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक आणि मी पहिल्यांदाच बनवणार आहे आणि ती मी माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे बघा, गुलाबाचं फूल येल्लो कलरचं किती सुंदर उमललं आहे. हवा सुटली आहे खूप आणि आभाळसुद्धा आलेलं आहे, ढग आलेत. चला तर मग मी आता बनवते उकडीचे मोदक आणि तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. बघूया आता जमतात की नाही ते, चला ट्राय करूया. हे ओलं खोबरं मी मिक्सरमधून एकदम ग्राइंड करून घेतलं आहे. हा इथं घेतला आहे मी गूळ. तर ही आहे खसखस आणि हे आहेत बदाम काजू ड्रायफ्रूट्स, ते मी बारीक कट करून घेतलेत. मी इथं सुरुवातीला कढईमध्ये तूप घेतलेलं आहे, तूप गरम झालं आहे. यामध्ये मी टाकणार आहे खसखस. म्हणजे मी इथं सुरुवातीला सारण तयार करून घेते. आता खसखस भाजलेली आहे, इथं मी टाकते त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि यामध्ये मी टाकणार आहे इथं खोबरं. तर हे बघा, हे जे खोबरं आहे ते आता मला 5 मिनिट परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं त्याला मी छान असं परतून घेतलंय. त्याचा ओलसरपणा जो आहे तो कमी होतो. आणि आता त्यामध्ये मी टाकून घेणार आहे हा गूळ. तर हे बघा, 10 मिनिट मी हे असं एकजीव करून घेतलंय खोबरं आणि गूळ. तर आता हे मस्त, पण याचा सुगंध तर खूप छान येतोय. आणि हे पूर्ण एकजीव झालंय. आता हे 10 मिनिट लागले याला पूर्ण एकजीव व्हायला. आता छान हे एकजीव झालंय. आता मी गॅस बंद करून घेते. जसं की तुम्ही पाहिलंच की सारण तयार झालंय, पण जे मोदकाचं आवरण राहते ते तयार व्हायचंय. तर त्यासाठी आपल्याला तसं पाहिलं तर तांदळाचं पीठ लागते, पण माझ्याकडे तांदळाचं पीठ नसल्यामुळं मी ते रव्यापासून बनवणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी ते कसं बनवणार आहे ते. तर हे बघा, इथं सुरुवातीला मी दूध घेते आणि तर मी इथं दूध 1.5 वाटी घेणार आहे आणि आता त्या दुधाला छान उकळी येऊ देणार आहे. दुधाला छान उकळी आलेली आहे आता. तर आता मी इथं घेते 1 वाटी रवा आणि तो रवा पटकन टाकायचा आहे. आणि मी गॅस कमी करून घेतलेला आहे, नाही तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळं आता मी इथं पटकन टाकून घेणार आहे.
हे बघा, दूध टाकल्याबरोबर अगदी हे असं पीठ तयार झालंय याचं. आता मी याला 1 मिनिट झाकून ठेवणार आहे. हे बघा, असा डो तयार झालेला आहे.
तर मित्र हो, आत्ताच नाही का मस्तपैकी ऑफिसमधून आलेलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता मस्त बसलेलो आहे या ठिकाणी. पण आता घरी आपल्या वेगवेगळा एक उद्योग सुरू आहे. तो उद्योग काय आहे तुम्हाला दुपारी मी सांगितलेलंच होतं की आज चतुर्थी आहे गणपती बाप्पांची, तर काहीतरी आज वेगळा प्रकार केलेला आहे. तो काय केलेला आहे ते आता तुम्हाला मी दाखवतो. त्याचं एक दोन जे इन्ग्रेडियंट्स तयार केलेले आहे ते मला वाटते नक्कीच आपल्या ब्लॉगमध्ये तिने बायकोने शेअर केलेले आहे. तुम्हाला त्याच्यावरून कळालेच असेल तिने नेमकं काय करत आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, ह्या दोघीजणी काहीतरी या ठिकाणी करत आहेत. तर काय करतात आपण त्यांना विचारू. काय
उकडीचे मोदक चालू आहेत आणि हे बघा, मी असा आकार तयार केलाय आणि यामध्ये सारण भरणार आहे. तुम्हाला आवडतात का? आणि हे बघा, मी जो तयार केलाय ना मोदक, तर हा बघा एकदम मस्त दिसतोय.
ते सारण कशाचं केलंय
खोबऱ्याचं मी दाखवलंय.
दाखवले? ओके, तर तुम्ही सर्वजण बघून घ्या आपल्या व्लॉगमध्ये आजच्या. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण खूप कमी लाईक्स आपल्या व्हिडिओला येत आहेत. लाईक्स आले पाहिजे, लाईक्स येतील, तुमचे कॉमेंट्स येतील तर आम्हाला व्हिडिओमध्ये अजून काही भरपूर सुधारणासुद्धा करता येतील आणि आमचं मनोबलसुद्धा वाढत राहील मित्रांनो. तर ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा.
तर बघा, मी या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतलंय आणि ही आहे चाळणी. तर याला मी खालून पूर्ण तेल लावून घेतलंय. आणि हे जे मोदक आहेत हे आमच्या श्रावणी तयार केलेत, हे बाजूचे मी तयार केलेले आहेत. आणि हे आता फक्त 10 मिनिट आपल्याला उकडून घ्यायचे. तर मी आता यावर पाणी गरम झालंय, यावर मी आता हे मोदक ठेवलेत असे आणि त्यावरून मी यावर अशी प्लेट झाकून घेणार आहे. तर चला 10 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते ते कसे झालेले आहेत ते. तर हे बघा, 10 मिनिट मी गॅस चालू ठेवला होता आणि हे बघा मस्त असे मोदक आता छान वाफाळून घेतलेले आहेत. आणि आता श्रावणी पण आमची टेस्ट करून बघणार आहे आणि मी श्रावणीच्या प्रतिक्रिया तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, ही कशी प्लेट घेऊन बसली आहे.
तर हे बघा,
वा वा वा,
वा, एकदम मस्त,
छान अटेम्प्ट पहिल्या अटेम्प्टमध्ये.
एकदम छान मस्त जमले.
चलो चलो खाऊ आम्ही.
खाऊन दाखव.
सगळे एक्सपेरिमेंट हिच्यावर केले जातात बरं.
<laughs> नाही नाही, आणि ती पण अशी आहे ना, छान झालं तर छान म्हणते, नाही तर
हां, पोळायले पोळायले का?
<laughs> गरम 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 खाल्लंय.
जादा गरम आहे. चांगलं झाले का नाही? मुद्दाम म्हणालीस का कशी?
शाहू खरं खरं सांग. मी केलंय आणि एवढं मनापासून एवढा वेळ केलंय तर ते छान होणारच.
तर मित्रांनो आता बघा मी पण मस्तपैकी नाही का हे उकडीचे मोदक टेस्ट करून पाहतो.
आणि आणि तो जो ते खातायत ना, तो श्रावणीने बनवलाय बरं का. रिअल खरं खरं सांगायचा
खूप छान. पहिल्या अटेम्प्टमध्ये एवढं छान बनेल अशी अपेक्षा नव्हती, पण व्यवस्थित असं छान बनवलेलं आहे.
नाही, खरंच खूप छान झाले.
त्यामुळे
म्हणजे पहिल्या अटेम्प्ट मध्ये एकदम छान झाले.
आपले खूप खूप अभिनंदन, आभार.
धन्यवाद.
असंच काहीतरी आम्हाला नवीन नवीन करून खाऊ घालत.
बस मांडी घालून.
तर मित्र हो, आता बघा मस्तपैकी ना आजच्या आपल्या या व्लॉगमध्ये मस्तपैकी मॅडमनी उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आपल्याला दाखवलेलं आहे.
रेसिपी तुमच्या सोबत शेअर केलेली आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान झालेले आहे.
हां, नक्की ट्राय करून बघा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण लाईक शेअर खूप कमी येतात मित्रांनो. लाईक शेअर भरपूर करा, त्यामुळे आमचं मनोबल जरा जास्त वाढेल नाही का. आणि हे बघा आमचा अभ्यासू किडा आता हा परीक्षा सुरू आहे सध्या, त्यामुळे कसं आहे अभ्यास अभ्यास सुरू आहे सध्या.
एक्झाम्स चालू आहेत ना तिथं,
आणि रोज सकाळी अभ्यास, त्यानंतर क्राफ्ट, त्यानंतर अजून काहीतरी चित्र, असे भरपूर कलागुणांनी
संध्याकाळपर्यंत कंटिन्यू तिचं काही ना काही काही ना काही काही ना काही ती.
हा सगळे एवढे जास्त कलागुण जे आहेत ते असे ठासून ठासून भरलेले आहेत. आणि त्याचा मग प्रदर्शन जे आहे ते आम्ही करत असतो आमच्या शाळेमध्ये, घरी पण करत असतो.
हो, आमच्याकडं आमच्या घरी एनी टाइम म्हणजे ती शाळेतून आली ना की तिचं एनी टाइम क्राफ्ट करणं, म्हणजे जास्तीत जास्त क्राफ्ट एवढं जास्त चालू राहते कधी
आणि ते करण्यासाठी आणि अजून कसं आहे माहिती आहे का, ते टॉम अँड जेरी पाहतो ना आपण, टॉम अँड जेरी, तर टॉम अँड जेरीमधले दोन कॅरेक्टर आमच्या घरी आहेत. ती टॉम आहे का जेरी आहे माहीत नाही, आणि मी पण कोण, आणि मी टॉम आहे, आणि मी टॉम आहे.
या दोघांचं चालू राहते.
आमच्यामध्ये दोघांमध्ये टॉम अँड जेरीसारखे भांडणं सुरूच असतात.
हां, तसंच आमच्याकडे भांडणं चालू असतात दोघांची.
तर हे बघा, मी त्यांना खूप आग्रह केला, त्या आग्रहाखातर ते आम्हाला मंदिरात घेऊन जात आहेत. म्हणलं आज चतुर्थी आहे तर चला घेऊन आम्हाला मंदिरामध्ये. तर लगेच मग आम्ही निघालोय. चला तर, आणि जिकडे आम्ही जातोय ना तिकडे अगोदर आम्ही राहत होतो, तर त्याच आमच्या जुन्या क्वार्टरकडे आज आम्ही जात आहोत मंदिरामध्ये, कारण की आमच्या घराच्या जवळ तेच आहे मंदिर. तर आम्ही तिकडे चाललोय. चला तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवू.
बघा मस्तपैकी नाही का आम्ही या ठिकाणी गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला इथे आलो आहे. श्राऊ आणि ह्या दोघी जणी आता दर्शन घेत आहे इथे. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे या ठिकाणी. हे बघा. तर मित्रांनो नाही का आता यांची मागणी होती, यांना गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं होतं आज गणेश या चतुर्थी असल्यामुळे नाही का. तर मग आता ती इच्छा आपण आज पूर्ण केलेली आहे इथे मस्त नाही का. म्हणजे आम्ही जिथं जुनं आमचं जिथं क्वार्टर होतं तिथे त्याच्या बाजूलाच नाही का खूप असं मस्त हनुमान मंदिर आहे.
बेलाचं झाड बघा ना,
आणि इथे या साईडला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बाजूलाच महादेवांचं सुद्धा मंदिर आहे इथे.
महादेव
आणि हे पाठीमागे जे दिसते आपल्याला हे बेलाचं झाड आहे मित्रांनो.
बेलाचं झाड आहे.
तर असं मस्त या ठिकाणी प्रसन्न वातावरण असतं इथे. आणि इथेच याच्या आजूबाजूलाच मित्रांनो वॉकर स्ट्रीट आहे. सकाळी खूप जे माणसे या ठिकाणी वॉकिंग करायला येत असतात सकाळी सकाळी नाही का, तर खूप छान वातावरण असतं इकडे. तर असं एकंदरीत आता
हो, पूर्ण ग्रीनरी.
मस्त हे झालेलं आहे. तर आता आम्ही इथून आता दर्शन घेतलेले आहे, आता घरी निघतो मित्रांनो. तर चला मग आजचा जो आपला ब्लॉग आहे तो आपण आता याच ठिकाणी एंड करूया. मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आपण. तर आपला व्हिडिओ आजचा तुम्हा सर्वांना नक्की आवडला असेल तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.